Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla news twenty फोरच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
राष्ट्रवादी शरद पवार गटाचे युवक तालुकाध्यक्ष नवाज अली यांचे हटके आंदोलन, रस्त्याच्या खड्ड्यात बसून निषेध आंदोलन. pusad तालुक्यातील भोजला मार्गावरील रस्त्यांची दुरावस्था झाली असून वाहनधारकांना रस्त्याअभावी मोठा त्रास सहन करावा लागत असल्याचे चित्र आहे. तालुक्यातील भोजला मार्गावरील रस्त्यांना वैतागून शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादीचे युवा तालुका अध्यक्ष नवाज अली यांनी रस्त्याच्या खड्ड्यात बसून हटके आंदोलन केले आहे. pusad ते भोजला मार्गावरील रस्ता काही दिवसांपूर्वी झाला असून रस्त्याचे काम सुरू असतानाच लगतच्या गावकऱ्यांनी निकृष्ट कामाबद्दल वारंवार तक्रार करून सुद्धा त्याची दखल घेतली गेली नाही. अनेक ठिकाणी रस्त्यांचे काम अपूर्ण आहे. पहिल्याच पावसात रस्त्याची दुरावस्था झाली असून याकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे युवा तालुका अध्यक्ष नवाज अली यांनी दिनांक एकोणीस जुलै दोन हजार चोवीस रोजी दुपारी अंदाजे बारा वाजता शासन प्रशासनाचे लक्ष वेधून घेण्यासाठी रस्त्यावरील खड्ड्यात साचलेल्या पाण्यात झोपून व बसून अनोखे आंदोलन करण्यात आले. तालुक्यातील अनेक रस्त्यांचे निकृष्ट दर्जाचे काम केल्याने सर्वच रस्त्यांना तळ्याचे स्वरूप आले आहे. या रस्त्यांच्या दुरावस्थेमुळे महिला, शालेय विद्यार्थ्यांना नाहक असा त्रास सहन करावा लागत आहे आणि वाहनधारकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत असून या निकृष्ट दर्जाच्या रस्त्यामुळे अनेक अपघात सुद्धा झाले आहेत. अद्यापही मूलभूत सुविधांचा अभाव आहे. सर्वसामान्य जनता गेली कित्येक वर्ष दुरावस्थेत असलेल्या रस्त्यावरील खड्ड्यांमध्येच पाऊल ठेवून आहे. या रस्त्याच्या निकृष्ट कामामागे कुणाचा आशीर्वाद आहे? संबंधित ठेकेदाराला काळ्या यादीत टाकावे आणि संबंधित सार्वजनिक बांधकाम विभागाने कारवाई करण्याची मागणी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे तालुकाध्यक्ष यांच्या वतीने करण्यात आली आहे. अन्यथा यापुढे मोठे आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी दिला आहे.
Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.